अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, दोनशे रुपये कॅरेट शिमला मिरची, दोनशे रुपये कॅरेट. एकशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. बाराटोक वांगे वन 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 एकशे अकरा रुपये कॅरेट. शंभर रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता, शंभर रुपये कॅरेट. एकशे एकाहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडी वांगे वन सेवन वन एकशे एकाहत्तर रुपये कॅरेट लांबडी वांगे. एकशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. वांगे वन वन झिरो एकशे दहा रुपये कॅरेट. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचं गावठी वांगे पाहू शकता.
काय गेलं वांग?
दोनशे नव्वद रुपये माऊली, दोनशे नव्वद रुपये कॅरेट गावठी वांगे. गावठी वांगे अशा प्रकारचे चारशे सोळा रुपये कॅरेट गावठी, फोर वन सिक्स चारशे सोळा रुपये कॅरेट. तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लहान वांगे थ्री थ्री झिरो तीनशे तीस रुपये कॅरेट.
मग
दादा नमस्कार, आज किती कॅरेट आणले होते वांगे?
आज आणले होते ना तेवीस जाळ्या.
कोणती व्हेरायटी?
व्हरायटी मॅगना.
मेघना.
हा, आजच्या चारशे रुपये गेले.
काय भाव मिळाला आज? सर्वात वरचा भाव ना, याच्यावरती नाही भाव.
हा, सर्व नाही नाही.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
ब्राह्मणवाडे, सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. अजून काय सांगाल? चारशेमध्ये परवडतं?
काय परवडत नाही, पण मग आता आणत राहायचं जास्त.
ठीक आहे, धन्यवाद. माल तरी चांगला गेला. हा मोठी साईज आहे, बारीक साईज असायला पाहिजे होती, तो चांगला पाचशे तरी जायला गेला असता.
हा, थोडी मोठी साईज, बारीक साईज असली चांगला जाईल. हा
हा काही मिक्स आहे. चला धन्यवाद. अजून पुढची चक्कर केव्हा?
हा, आता परवा तेरावा तेरावा.
उद्या का परवा? तेरवा? धन्यवाद
ओके.
बाबा. व्हेरायटी कोणती? शाईन का? शाईन काकडी. एकशे ऐंशी, त्रेचाळीस कॅरेट. ठीक, धन्यवाद. दोनशे सत्तावीस रुपये कॅरेट शाईन काकडी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, दोनशे सत्तावीस रुपये कॅरेट.
दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारची कां काकडी पाहू शकता मित्रांनो. टू फोर झिरो दोनशे चाळीस रुपये कॅरेट. दोनशे शहाण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. Two nine six two nine six दोनशे दोनशे शहाण्णव गेली, दोनशे शहाण्णव. थोडा कलर. भाऊ नमस्कार भाऊ, काय भाव दिला आज काकडीला?
आज गेली तीनशे रुपये.
तीनशे राऊंड फिगर. कोणती व्हेरायटी?
ते सागर आहे.
सागर, एकदम भारी, पण लय कमी भाव झाला हो.
हा आता दोन चार दिवसात वाढलच आता, गुजरात लाईन चालू झाल्यावर दुसऱ्या पट्ट्या थंडा वेळ आहे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. मंडी बंद आहे? कोणती मंडी बंद आहे? असं आहे का?
बाईचा मग फोटो काढा ना.
धन्यवाद. तीनशे रुपये कॅरेट सागर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशा प्रकारची काकडी पाहू शकता सागर व्हेरायटी मित्रांनो, चारशे सत्तर रुपये कॅरेट, फोर सेवन झिरो. एकशे ही जाड साईज आहे ना, एकशे पस्तीस रुपये कॅरेट, एकशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी, चायना काकडी एकशे साठ रुपये कॅरेट, वन सिक्स झिरो, एकशे साठ रुपये कॅरेट,
खाली करून ठेवशाल का? पिंटू पिंटू मला घे.
एकशे साठ रुपये. माऊली किती कॅरेट आणले होते आज?
आज छप्पन.
हे भाव कसं काय डायरेक्ट कमी? काल जरा बरे होते भाव. ते माऊली गाव कोणतं आपलं?
अकोले संगमनेर.
एवढ्या दुरून आले, कठीण आहे मग.
हा,
भाडं किती लागलं कॅरेट मागे?
साठ रुपये.
साठ रुपये कॅरेट.
साठ रुपये.
धन्यवाद. आणि एकशे साठ गेली.
एकशे साठ गेले.
ठीक आहे. एकशे शहाऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो. वन एट सिक्स, एकशे शहाऐंशी रुपये कॅरेट. हा माहीत घेतो. माऊली किती कॅरेट आणले सफेद चायना?
तीन कॅरेट आणि पहिला तोडा आहे.
तीन कॅरेट. पहिला तोडा आहे. काय भाव गेली आज? चारशे राऊंड फिगर. काय सांगा, तुमचं गाव कोणतं?
उमराळे बुद्रुक.
अच्छा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. चारशे रुपये कॅरेट सफेद चायना काकडी मित्रांनो. ओके, धन्यवाद. माऊली कोणती व्हेरायटी?
सोरठ सोरठ.
किती कॅरेट आणले? साडेतीनचा लिहिला झाला, तीनशे एकवीस रुपये कॅरेट गेला. जास्तीत जास्त आज भाव कुठपर्यंत ऐकला चांगल्या मालाचा? पाचशेपर्यंत आहे.
चारशे पर्यंत जाईल.
चारशे. आज थोडं डाऊन आहे वातावरण नाही का? धन्यवाद. तीनशे एकवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचे मध्यम साईज पाहू शकता मित्रांनो.
तिकडे घ्या ना थोडंसं.
सोरठ व्हेरायटी.
तिकडे तिकडे इकडे या ना.
हा घेऊन चला चला चला. नामधारी व्हेरायटी तीनशे पासष्ट रुपये crate, three six five three six five three six five तीनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका पाहू शकता नामधारी व्हेरायटी.
बाबा, हे काय भाव गेला? तीनशे किती? पंच्याऐंशी.
पंचवीस.
हा शेवटचा भाव आहे का? याच्यावरती नाही भाव? सोरट ना? सोरट व्हेरायटी तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. काय हे मिक्स केलं का ना?
नाही, एखादा अर्धा जातो.
हां, ठीक आहे, धन्यवाद. एक मिनिट हा काका. तीनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. थ्री फोर फाईव्ह, तीनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. झिलपी हे चांगला भाव गेला, तीनशे पंचेचाळीस. हे काय भाव गेले? अच्छा, आणि प्रगतीमध्ये तीनशे ऐंशीपर्यंत भाव आहे ना? हो. धन्यवाद. तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचे प्रगती व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. कारले चारशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचे रुशियन व्हेरायटी कारले पाहू शकता मित्रांनो. फोर थ्री झिरो, चारशे तीस रुपये कॅरेट, चारशे तीस रुपये कॅरेट. माऊली, आज अजून रिवर्स झाला मार्केट भाव.
रिवर्स झाला, रिवर्स.
अशा प्रकारची दुधी पाहू शकता मित्रांनो. साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा एकशे दहा रुपये कॅरेट, वन वन झिरो, एकशे दहा रुपये कॅरेट. एकशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकशे वीस रुपये कॅरेट, एकशे वीस रुपये कॅरेट दुधी भोपळा. एकशे वीस. साठ रुपये कॅरेट.
पन्नास लावून दोन चार घ्यायचे.
त्या भाऊची आहे त्या त्या दादा. नमस्कार माऊली, आज कोबी आणली?
हम्म कोबी आणली दादा.
काय भाव मागतात?
पन्नास साठ रुपये.
पन्नास साठ. हा, कठीण आहे.
बारा गड्डे.
आणि काट्यावर गेल्यावर काय भाव विकतील? दहा रुपये तरी आहे ना?
दहा रुपये, दहा रुपये गड्डा एक.
आरामशी जातो ना, दहा पंधरा एरिया पाहून.
आरामशीर जातो. एरिया पण.
मग आता तुम्हाला घरातून पैसे टाक.
आता बारीकच एवढे कोणते मोठे नाही ना एवढे.
अजून राहते ती एक गावठी राहते ती.
हा, गावठीच आहे ना बाई.
सत्तर सत्तर ना दिली आज?
हा, गावठीच आहे. जमीन चांगली आहे बस.
हां हां. वजन किती आहे? आहे पंधरा किलो भरती, साडेसहाशे रुपये कॅरेट. राधिका का? राधिका साडेसहाशे रुपये कॅरेट, पंधरा किलो भरती भेंडी मित्रांनो. साडेपाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा एक नंबर माल. फायनल भाव साडेपाचशे. वीस किलो वजन, साडेपाचशे रुपये कॅरेट.
काळ्या काय आहे ना?
द्यायला दीडशे.
शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचं.
नाही म्हणा.
हा शंभर आहे.
शंभर वाला तिकडे.
तुम्हाला फरक पडेल लवकर घरी जा. असं करा आता, आमच्याकडे पाणी राहिले नाही.
आम्हाला काय लवकर घरी जाऊन काय करायचंय?
शंभर रुपये कॅरेट.
पाणी सकाळची लाईट होती, पाणी भरून येईल.
दीडशे, एकशे पन्नास रुपये कॅरेट.
हा नाही म्हणा.
अडीचशे दोन दोन न्यायचे, एक नाही मला आवडत.
एकशे ऐंशी रुपये कॅरेट. दादा, कोणती व्हेरायटी? दहा सत्तावन्न. एकशे ऐंशी रुपये कॅरेट. ऐंशी रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ऐंशी रुपये ओझं. एकशे दहा रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर एकशे दहा रुपये ओझं. एकशे एकतीस रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकशे एकतीस रुपये ओझं.